Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांची रहाटणी गावामध्ये आढावा बैठक. खटाव तालुक्यातील रहाटणी येथे विविध कामांचा आढावा घेऊन उरमोडी कॅनॉलचे पाणी शेतापर्यंत व पिण्यासाठी ग्रामपंचायत विहिरीपर्यंत पाईपद्वारे कसे सोडता येईल याचं नियोजन केलं. त्याचबरोबर पाणंद रस्ते, जिल्हा परिषद शाळा डिजिटल करणे, भूमी अभिलेख नकाशे दुरुस्त करणे आदी कामाबाबत आमदार मनोजदादा घोरपडे यांनी चर्चा केली. यावेळी कृष्णा खोरे महामंडळाचे वरिष्ठ अभियंता काशीद साहेब, उपअभियंता श्री जरे साहेब, श्री शेडगे साहेब, श्री अवताडे साहेब, श्री बागल साहेब, श्री जाधव साहेब तसेच पुसेसावळी गटाचे युवा नेते श्रीकांत पिसाळ अप्पा, बाजार समिती संचालक महेश घारगे, माजीचे बाबूराव काका, श्रीमंत कदमशेठ गोरेगाव, श्री राजू घाडगे शेनवडी, श्रीमंत महाराज श्रीधर माने, विजय माने आदीची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुसेसावळी विभागातील कॅनॉल, पोट कॅनॉल, शेती, पाणी प्रश्नांविषयी भागातील शेतकऱ्यांशी थेट संवाद साधून आमदारांनी सर्व अधिकाऱ्यांना ज्या गावातील अडीअडचणी असतील त्या लवकरात लवकर त्याची माहिती घेऊन रखडलेली कामे लवकरात लवकर पूर्ण करण्यासंदर्भात सूचना करण्यात आल्या. या कार्यक्रमास दत्तात्रय थोरात, बापूसो थोरात, नाथाभाऊ थोरात, शिवाजी थोरात, सचिन घारगे, विक्रम घारगे, अमोल होनराव, पवन कदम, डॉक्टर रावसिंग माळवे, सुहास माळवे, वैभव चव्हाण, संतोष पाटील, विठ्ठल काकडे आदीसह रहाटणी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.